देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून माथा. चेरी खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून माथा. त्रैगुण्य पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक जिनले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करुणी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू चरणी ठेवून या माथा.
तर एक गृहस्थ असतात, त्यांना अचानक रात्री दीड वाजता लक्षात येतं की आपल्याला उद्या काही पैशांची गरज आहे. मग ते दीड वाजता उठतात आणि ए टी एमला निघायला बाहेर पडतात. आता दीड वाजता सगळीकडे सामसूम, जवळच असतो, नाक्यावरच असतो ए टी एम. जातात तिथं पोचतात. गेल्यानंतर त्यांना सुरक्षा रक्षक जो असतो तो दिसतो, पण त्याच्याकडे ते लक्ष देत नाही. आत जातात, पैसे काढतात, पुन्हा बाहेर येतात. पण त्यांना उत्सुकता वाटते की रोज हा सुरक्षा रक्षक इथे असतो, उभा असतो, आज तो दा रस्त्यावरच्या खांब, लाईटचा खांब आहे त्याच्या खाली बसलेला आहे आणि काहीतरी तो वाचतोय. मग त्यांना जरा कुतूहल वाटलं की जाऊन त्याला विचारावं. ते गेले त्याच्याकडं, काय करतो, काय चाललंय, काही टाइमपास चाललाय का तुझा, असं म्हणल्यावर तो हातातलं पुस्तक असं बंद करायला लागतो. तेवढ्यात त्या गृहस्थांना इयत्ता दहावी विज्ञान पुस्तक त्यांना दिसतं, नाव लेबल दिसतं. तो बंद करतो पुस्तक. तो म्हणला, अहो काय करताय, काय टाइमपास चाललाय का, काय चाललंय तुमचं, का वाचन करताय, अभ्यास करताय?
ते म्हणजे टाइमपास वगैरे काही नाही, मी माझ्या मुलीचं भविष्य वाचतोय. त्यांना काही कळलं नाही त्या गृहस्थांना. ते म्हणजे म्हणजे काय मला काही कळलं नाही, नीट सांगा. अहो, माझी मुलगी इयत्ता दहावीला आहे, अतिशय हुशार आहे, वर्गामध्ये पहिला नंबर असतो तिचा, नव्वद टक्क्याच्या पुढे तिला मार्क असतात, पण तिला डॉक्टर व्हायचं. पण माझी ऐपत तिला डॉक्टर करण्याची नाही. कोचिंग क्लास लावायचे ती तर शक्यच नाही, कारण घर खर्च आणि तिची शाळेची फी एवढ्यातच माझा सगळा पगार संपतो. मग मी असा निर्णय घेतला की आपणच विद्यार्थी आपणच शिक्षक व्हायचं तिचं. आता मला तीस वर्ष झाले शाळा सोडून, आता आणि आता सिलेबस सगळा बदललेला आहे, मला काहीच माहीत नाही आहे. म्हणून मी रोज काय करतो, रोज एक पुस्तक दहावीचं आणतो, त्या लाईटच्या खांबाखाली बसतो, वाचन करतो, नोट्स काढतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याची नाईट ड्युटी असते रोज आठ ते सकाळी आठ, आणि सकाळी आठ वाजता घरी गेल्याबरोबर दोन तास मी तिची शिकवणी घेतो. मी जे वाचलेलं असतं ते तिला शिकवतो. माझी म्हणजे माझं तिचं स्वप्न आहे, दोन तास तिला शिकवायचं. झोपायचं केव्हा? झोप नाही होत. मग ते म्हणजे तुम्ही झोपत नाहीत का? झोपतो थोडा वेळ, पण अहो माझ्या झोपेपुढं त्या मुलीचं काय, हां नाही, तिच्या पुढं माझ्या झोपेचं काय? तिचं स्वप्न तिचं स्वप्न बघितलं की माझा सगळा थकवा जा संपतो आणि मला झोपेची गरजच होत नाही, वाटतच नाही गरज, इतकी मी फ्रेश होतो, कारण तिचं स्वप्न मला पूर्ण करायचं. त्याच्यानंतर त्यांनी जे उत्तर सांगितलं ते त्यांना अंगावर काटा आला त्या गृहस्थाच्या. तो म्हणला, काय मुलीसाठी वय तुमचं साठ पासष्ट, अभ्यास करताय, नोट्स काढताय आणि मुलीला शिकवताय. शिक्षकच मी शिकवणी मुलीची, मला शिकवणी घेणं परवडत नाही, पण तिला डॉक्टर करायचं. आता त्या माणसाच्या चेहऱ्यावर, म्हणजे कुणाच्या, सुरक्षा रक्षकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आत्मविश्वास असतो की बारा तास उभं राहून येणाऱ्या गाड्यांना सॅल्यूट मारायचा आणि स्वतःच्या मुलीश मुलीचं भविष्य घडवण्यासाठी विद्यार्थी बनायचं. विद्यार्थी झाला की तो अभ्यास करतो आणि शिकवतो, विद्यार्थी झाला. मग त्या गृहस्थानी त्या सुरक्षा रक्षकाला सॅल्यूट केला. सॅल्यूट कशासाठी केला?
त्याला त्याचा अभिमान वाटला. पण हा सॅल्यूट तो वॉचमनला नव्हता, त्याच्या गणवेशामध्ये आत दडलेल्या एका जिद्दी बापाला होता. वॉचमन म्हणून त्यांनी त्याला सॅल्यूट केला नाही की आज तू मुलीला घडवतोय, स्वतः अभ्यास करतोय, तेव्हा एका जिद्दी बापाला त्यांनी सॅल्यूट केला. आपण अनेकदा कितीतरी वेळा लोकांच्या की नाही कामावरून, त्यांच्या गणवेशावरून त्यांची लायकी आपण काढ समजत असतो, काढत असतो. पण प्रत्येक गणवेशाच्या मागं एक सुंदर स्वप्न असतं आणि एक गंभीर संघर्ष असतो. आपल्याला तो कळत नाही. पण कोणतंही जरी काम केलं ना तरी ते लहान नसतं, सोपं नसतं, साधं नसतं, ते कठीण असतं. पण आपल्याला वाटतं एवढंच तर काम आहे, त्याला काय. पण जे काम करतं त्याला ते त्याची किंमत कळती, त्याचा वेळ कळतो आणि त्याचा अनुभव येतो. तेव्हा अशा आपल्या मुलांच्या स्वप्नासाठी आपल्या मुलांच्या स्वप्नासाठी स्वतःच्या झोपेचा त्याग करणाऱ्या त्या सुरक्षा रक्षकाला आणि इतर पालकांना आपल्या सगळ्यांचा मानाचा मुजरा. म्हणजे शिक्षण हे परिवर्तनाचं साधन आहे. त्यात हे या काकांनी आपल्याला सिद्ध करून दाखवलं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जिथे स्वामी पाय तिथे काय.
तिथे काय.
श्री स्वामी समर्थ. अ, अ, पुण्याचे दादा महाराजांचा कृपा आशीर्वाद घेऊन आणि रेखा माऊलींची परवानगी घेऊन मी माझे दोन शब्द मनोगत व्यक्त करते. खरं तर अ, स्वामींचा मला बहीणचा जेव्हा फोन आला होता की सुरुवातीला जेव्हा अ, आरती सुरू झाली त्याच्या आधी माझ्या घरामध्ये स्वामींचा याग झाला होता, अ, स्वामी याग केला होता. आणि त्यानंतर बहीण मला समजलं की बहीणच्या इथे आरती रोज सुरू म्हणजे दर गुरुवारी सुरू होत आहे म्हणून. मग मी जेव्हा इथे आले तेव्हा मला एक वेगळी जवळीक स्वामींची ही जाणवू लागली. आणि त्यानंतर अनेक अ, प्रश्न मी स्वामींना इथं आल्यानंतर सांगत होते आणि ते माझे इच्छा सो- पूर्ण करत होते. असाच एक प्रसंग मी सांगते की माझ्या मुलीचं गोव्यामध्ये हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स झाला होता आणि तिची कॅम्पस थ्रू निवड झाली होती. तर तिला गोव्यात अ, ह्याला अहमदाबादचं सुपरवायझर मॅनेजर म्हणून पोस्ट मिळाली होती. पण ती काही केल्या त्यांचं लेटरच येत नव्हतं. तीन महिने झाले तरी ती वाट बघत होती. तर तिला दुसरीकडे पण जॉब शोधता येत नव्हता, कारण हे कॅम्पस थ्रू आल्यामुळं दुसरा जॉब सोडून तिथे जाणं काही शक्य नव्हतं. आणि जिथे जे घेतात तिथे त्यांचा बॉन्ड असतो एक महिन्याचा, दोन महिन्याचा.
मग मी इथे आल्यानंतर महाराजांना म्हटलं, महाराज, आणि तेव्हा नुकतेच दादा महाराज पण इथे आले होते आणि मी त्यांना सांगितलं की असं असं आहे, तर तिचं ते लेटर काही येत नाहीये. तर मला महाराजांना दादांनी सांगितलं की काही काळजी करू नको, तू लवकरच तिची इच्छा पूर्ण होईल. आणि खरंच स्वामी कृपेने एक महिन्याच्या आत तिला लेटर आलं आणि ती आज तिथे ह्याला मॅने सुपर मॅनेजरचा कोर्स ह्याच्यासाठी रुजू झाली. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे आज मी स्वामींपुढे सांगते की तिला तिची तिचं ते ट्रेनिंग पूर्ण होऊन तिला मॅनेजरची पोस्ट मिळाली आणि तिची थोड्याच दिवसात पुण्यात बदली होती, तिला एक कॅफे मिळत आहे. एवढं बोलून मी मनोगत सांगते. श्री स्वामी समर्थ.